निंबाळकर सरांचा जो सुंदर आहे तो जो गौतम काकडेंकडे त्या सुंदरचा लवकरात लवकर काहीतरी न्याय करून त्या दिवशी फडकेशेड असतील त्यांच्यावर पण त्यांची आणि आमची शर्यत होती पण आम्ही शर्यत मी सांगितली शुभमला शुभम शर्यत नको त्यात आता मला संघटनेला फक्त एकच प्रश्न करायचा आहे जसा तुम्ही न्याय मिळून दिला आंब्याच्या सुंदरला हा सुंदर बरोबर सुंदर तर न्याय मिळून दिला का नाही सगळे संघटना एकत्र येऊन सगळ्यांनी तिथे त्याच्या इथं जाऊन मिटिंग घेऊन समजूता करून सगळ्या विषय सॉल्व्ह केला मग तसाच मी एक छोटासा त्यांना संदेश एक आदेश म्हणजे एक बैलगाडा म्हणून निंबाळकर सरांचा जो सुंदर आहे तो जो यांच्याकडे काय नाव यांचं हा गौतम काकडेंकडे त्या सुंदरचा लवकरात लवकर काहीतरी न्याय करून तो सुंदर खरोखर जो हकदार आहे त्या हकदाराला तो सुंदर लवकरात लवकर नेहून द्यावा हीच हात जोडून विनंती करतो तुम्ही चांगले कार्य करता अखंड महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे आज विलास पैलवान असतील आमची मुंबईची टीम असतील अजून सगळे बैलगाडा शेवायापास सगळे असतील मग तुम्ही जसा बाकीचे लोकांचा न्याय मिटून देता तसा निंबाळकर सरांचा न्याय मिटून द्या मी तुमचे आयुष्यभर उपकार नाही विसरणार जिथे पाहिजे त्या काकड्यांच्या घरी जायचं असेल या त्यांना कुठे बोलवायचं असेल आपण सगळे एकत्रित येऊन जे माझा मित्र आहे निंबालकर सर त्यांच्या आठवणी खातिर त्यांच्या न्यायाखात हा बैल त्यांचा रीत सर नाहीतर ते संतोष तोडकर असतील त्यांनी पण त्याच्यामध्ये पैसे काही दिलेले आहेत निम्मे पैसे त्यांनीच दिलेले आहेत म्हणजे कुठेतरी न्याय झाला पाहिजे याच्याकडे तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून हे लवकरात लवकर झालं लवकर पाहिजे अशी मी आशा बाळगतो <coughs> कुठल्या प्रत्येक माणसाला जाण नसते ना एखादा प्रामाणिकपणाने आपल्या सोबत राहिला आहे आपण पण त्याच्यासोबत आता काय बोलायचं बोलायला मला या सगळ्या गोष्टी चांगल्या नाही वाटत पण माझा मित्र होता माझा सर आहे त्याच्यासाठी मी नेहमी त्याच्या जिथे न्यायासाठी जिथे गरज भासेल तिथे मी नक्कीच उभा राहील थोड्या काळासाठी मित्र झाले पण सर लय मोठे मित्र झाले सगळ्यांची आपला असं आपला जो कट्टर आपण त्याचा कायम कट्टर आजही मी ताईशी बोलत नाही पण ते रणजितला नेहमी मेसेज देत असतो रणजित सरांसाठी काहीही कोणतीही गोष्ट असू द्या मी नेहमी ताईला विचारत राहतो त्या दिदीला विचारत जातो अंकुरण कशी आहे ताई कशी आहे म्हणजे ताईचा ता कॉन्टॅक्ट नसेल होत माझ्याशी पण मी रणजित ताईच्या कॉन्टॅक्ट मध्ये सरांसोबत रणजित राहायचा रणजितला कधी विचरायचं दादाचा किती दिवसाला फोन असतो हर मी दोन दिवसाला चार दिवसाला रणजितला फोन करत राहतो कॉल कॉल माझे कॉल डिटेल्स काढायचे त्याचे मी केलेले कॉल त्याला विचरायचा मी नाही विसरलो पण समोर जर आपल्याला कोणत्याच पद्धतीने विचारला नाही रिस्पॉन्स नाही दिला तर आपण काय करायचं आता अभिजित पहिलं त्यांच्याकडे सर जाईल त्यांचे तुमचे पण संबंध चांगले आहेत सर आता त्या दिवशी आपण पेड कोरेगावच्या मैदानात ते भावासारखे संबंध आहेत आपले त्यांचे कारण की तो पोरगा खूप चांगला आहे ना ते दादा पण खूप चांगले शंभू आपला एक नंबर आहे शंभू माझ्या लहान भावासारखा आहे ती गाडी कधी दिसेल आपल्याला ती गाडी त्यांना शब्द दिलाय ना आपण सरांच्याच नावाने आखी गाडी पलवायची आपल्याला ती गाडी कधी पलवायची आपल्याला कुठल्याही मैदान एकसष्ट फाट्याचा एक नंबर केला होता बुलेट भेटली होती oh. सर सरांनी रात्री बैल मागवला माहित आहे ना हो हो मग पळवायचं नव्हतं ते सरांनी सांगितलं घेऊनच या काही झालं मग मी घेऊन आलो त्याच मैदानात सरांच्या नावाने अशी दादा मग तुझी जिद्दच मानते की असं वाटलं एखाद्याला की वेगळा आहे पण एकदम ती स्पीड आणि बीड कारण आम्ही बरेचसे मी त्याची बघितली एकशे एक दादा काय सांगा त्याच्याबद्दल म्हणजे इज्जतीचा प्रश्न असेल आणि पक्का ठसनवाला विषय असेल मग त्या टायमाला खरोखर सांगतो भाऊ म्हणजे प्रत्येक यांनी बघितलेले अक्षरशः <coughs> तो मग त्याचा जो ते जेवढी ताकद असते या पळाचा जोर असतो तो पूर्णपणे त्याचा तो लावून तो आपल्या मालकाचा नाव कारण झाले नाव पडून नाही दिला जेव्हा नाव पडलाय त्याच्यानंतर यांनी काहीतरी वेगळाच केलाय सोन्याची मथुरची गाडी हरली खूप लोकांनी ट्रोल केला बरोबर आहे त्याच्यानंतर भारत केसरी झाला त्याच्यानंतर हिंद केसरी झाला अशी किती किताब मिळून दिली म्हणजे प्रत्येक गोष्टी मध्ये कोणी म्हणजे एखाद्याने ठरवलं की याला काहीतरी त्रास द्यायचा आणि याला कुठेतरी आपण बघायचा याचं नाव खाली करायचा कमी करायचा असलं काय होत नाही माझ्या विरोधात भरपूर जणांनी ठरवलं याचा नाव कसा खराब करायचा याला कसा पाडायचा प्रत्येक टायमाला प्रत्येकाने के विचार केलेला पण माझ्या मथुरने मला इथपर्यंत पोहोचवला प्रेम दिला आशीर्वाद दिला असं पण की बाबा मथुरची गाडी एखाद्या नवीन नंदीने मारली त्यांचा पण आशीर्वाद भेटतो ना भाऊ त्यांचा पण प्रेम भेटतो आपल्याला ना। ना मी मुंबईमध्ये आता जेवढ्या माझ्या गाड्या होतात हरल्या तरी जाऊन त्यांच्या सोबत फोटो काढतो शुभेच्छा देतो निघतो आता ना बघा माझ्या अपोजिशन आता त्या दिवशी फडके फडकेशेट असतील त्यांच्यावर पण त्यांची आणि आमची शर्यत धुल्ली होती पण आम्ही शर्यत मी सांगितली शुभमला शुभम शर्यत नको कुठे ते जिथले आपण जिथलो तर वापस पुन्हा तेच नकोय आता शर्यतीमध्ये आपल्याला प्रेम दिलाय आपण वाटला तर एकत्र बोलू पण ते लोची लपडी नको आता कारण की सगळ्यांना आपल्याला हा क्षेत्र टिकवायचा आहे हा आपल्या शेतकऱ्याचा जिवायचा खेळ एकच आहे आपल्या मुलं कुठेतरी खराब नाही झाला पाहिजे आता बस करतो थोडं दोन शब्द काय बोलले शब्द हे सगळे आले प्रेक्षक कोकण लोकसभा त्यांनाच विचार हा त्यांचा प्रेम आहे म्हणून बिचारे कधीपासून थांबल्यात था। आ, सर थोडक्यात आता सरांबद्दल काय सांगायचं सर आज असते तर मला वाटतं आलीच असते सर आहे की नाही सर सोबत असते सर असते तर म्हणजे लोकांना वेगळ्या पद्धतीने लावला असं अजून काळजकलपणे दिली असते दादा इतक्या वेळेस येणार दादा अशी येणार एकच व्यक्तिमत्व होता रणजित निंबाळकर सर निंबळकर सर असे होते त्या ते पैरे प्रत्येकाचे एक दिवस आधी सांगून टाकायचे लोक एवढे उत्सवात असायचे ना बाबा ही गाडी या वाजता एवढे एवढे टायमाला एवढे एवढे गटामध्ये पडणार आहे सर पण सांगायचे अहो किती गे बैलगाडा मालकांचे आणि सरांचे अशी बोलणं व्हायचं हो सर ना सांगू नका सांगू पण सरांना माहीत पडल्या पडल्या सर सांगून मोकळे व्हायचे आणि ज्या तुमच्या मुंबईत बिनजोड होती त्यात प्रेमजोड सरांनी तुमची चढ सरांनी आमची दोन बिनजोड झाली होती सरांचे ना आमची पण तेव्हा एवढी मैत्री आमची खास नव्हती फक्त चर्चेत सर आले होते नवीन नवीन आणि चर्चेला आल्यानंतर जर मैत्री घट्ट झाली एकदा सर मुंबईला आले दोन बिंदोड जमवल्या होत्या एक भुंगा सोबत बनवली जमवली होती आणि एक अजून कोणातरी सोबत जमवली होती मी तेव्हा केरळला होतो आयप्पाच्या उपवासाला तर सरांनी सांगितलं बाय दोन गाड्या जमवलेल्या आहेत मला पैसे पाहिजेत तर मी ठीक आहे सर सरांनी दोन शर्यत म्हणजे सरांना वाटलं दोन्ही शर्यत मी हरणार आहे पण त्या दिवशी लाख लाख रुपयावर शर्यत होता ना मी आकाश म्हणून माझ्याकडे असतो आकाश माझ्याकडे असतो आपला भाऊ लान त्याच्याकडे पैसे पाठवले त्या दिवशी सरांनी दोन बिनदोड जिंकल्या एक एक लाख रुपयाच्या सर एवढ्या आनंदात आणि उत्सवात गेले ना म्हणजे सरांना मी धाडस दिला होता सर आज दोन्ही बिनदोड आपण जिंकतो कारण की आज सांगायला गेलो हे पहिलं यांच्या गाड्या लवकर मरत नाही सांगायला गेलो तर टॉपचे आहेत भुंगा वगैरे सैराट झाला वापस त्याच्यानंतर आपला कानाचा मेहरबान झाला त्याच्यानंतर कर्जतचा तो आपला किस्मत झाला अशा आता नामची नंदी होत चालल्यात मुंबईमध्ये पण तीन फेऱ्याला पण ते तसेच धाड दाखवतात आणि त्याच गतीने पळतात दादा दादा मथुर जसं तीन फेऱ्याला लागले तसे बरीच नंदी आता बिंचोडच्या तीन फेऱ्यात पण यायला लागली दादा आहे की नाही त्यांच्या हे बघा ज्या नंदीमध्ये गट्स आहेत पालण्याचे तो तीन काय पाच फेरे पण पलणार आता असं नाही का मुंबईला एक फेरा मुंबईला एक फेरा पळणं पळणं पण जोक नाही ना खाऊ नाही कारण की ते बाराशे फुटाचं रान आहे ते रान कापता कापता नाकी तोंडी येऊन दादा पण मुंबईची पण संघटना झाली बिनचुडची आहे ना सगळं त्याच्याबद्दल काय बोलत दादा काय नाही संघटनेनी चांगले काम करा, करत राहावे आणि नेहमी गोड गरिबांपासून प्रत्येकाला सेम न्याय द्यावा हीच त्यांच्याकडनं अपेक्षा राहील आणि नक्कीच ते चांगले काम करतात आणि याच्या पुढे पण चांगले काम करावे हीच त्यांना शुभेच्छा असेल आणि नेहमी जिथे जिथे संघटनेचा विषय असेल तिथे आपण सगळं एकत्र सोबत राहूनच काम करू दादा या नियमामुळे नियमांमुळे खरंच चांगलं झाले दा दादा सगळं निट हो चांगलं झालंय खरोखर चांगलं झालंय कारण की अटी नसत्या आज जर आपण जी लाईन ठेवतो सुट्टीच्या टायमाला आधी मी बघितलेल्या आमच्या पण गाड्या कधी कधी दोन दोन तीन तीन झेकडे पुढे होऊन सुटलेले आहेत काही मैदानामध्ये मी बघितले कर्जत जाम खेळला आमची गाडी तीन शेकडे पुढे येऊन सुटलेली आहे म्हणजे आशे चित्र मी बघले माझ्या गाडीचा मी स्वतःहून सांगतो नेहतच कोणाला दोष देऊ मतलब नाही आता काय झालाय पट्टीवर पाय पडल्यावर बात लगेच म्हणजे ह्याला या मातींना पुढे रे बंद या शर्दी क्षेत्राला वाव मिळालेला आहे